मुंबई लोकलनं दिवसभरात लाखो प्रवासी प्रवास करतात. प्रवासादरम्यान प्लॅटफॉर्मवरच्या स्टॉलवरील पदार्थ खाण्याला ते प्राधान्य देत असतात. मात्र हे पदार्थ किती जीवघेणे असतात हे एका महिन्यात दोनदा उघड झालंय. नेमका प्रकार काय पाहूयात.
रेल्वे स्थानकावरील स्टॉल्सवर खाताय? सावधान, तुमच्या आरोग्याशी अद्याप खेळ सुरूच. रेल्वे प्रशासन अजूनही झोपेत. स्टॉलमधील अन्नपदार्थांमध्ये फिरत असलेल्या या उंदराचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे मुंबईच्या वांद्रे स्थानकावरचा. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर असलेल्या एका स्टॉलमध्ये काही अन्नपदार्थ प्रवाशांसाठी ठेवले. त्यात स्टॉलवरील भेळ, चॉकलेटची भरणी आणि पाण्याच्या बाटल्याही आहेत. या अन्नपदार्थांमध्येच उंदीर आढळला असून एका प्रवाशाच्या सतर्कतेमुळे ही बाब उघडकीस आली. हा स्टॉल परमार्चना सिंग यांचा असून पश्चिम रेल्वेने त्याला दहा हजारांचा दंड ठोठावलाय. पेस्ट कंट्रोल आणि साफसफाईसाठी हा स्टॉल बंद करण्यात आल्याचं पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी रवींद्र भाकर यांनी सांगितलं. अतिशय किळसवाण्या पद्धतीने स्टॉलवर अस्वच्छता ठेवली जात असून गेल्या चार दिवसातलं हे दुसरं उदाहरण समोर आलंय. चार दिवसांपूर्वी कुर्ल्याच्या लिंबू पाण्याचाही असाच एक व्हिडिओ समोर आला होता. व्हिडिओत लिंबू पाणी बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्यानेच limbu sharbat बनवणारा हात धुताना समोर आलाय. एका अस्वच्छ पाण्याच्या टाकीतून पाणी घेऊन limbu sharbat बनवण्यात येत आहे. त्यामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला. त्यानंतर मध्य रेल्वे प्रशासनाला जाग आली आणि रेल्वे स्थानकावरील limbu sharbat, ऑरेंज ज्यूस, काला खट्टा यांच्या खुल्या विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आला. टीव्ही नाईन रेल्वे प्रवाशांना आवाहन करतं की रेल्वे स्टेशनवरच्या स्टॉल्सवर खाताना जरा काळजी घ्या. उघड्यावरील अन्नपदार्थ सरबत पिताना ते कोणत्या जागी ठेवण्यात आलेत, किती स्वच्छ आहेत याची खातरजमा करून मगच प्या. रेल्वेकडून कायम कारवाईची आश्वासनं दिली जातात, मात्र प्रवाशांनी आपलं आरोग्य जपणंही तितकंच गरजेचं आहे. Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.